आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी आहे. शिवसेनेत मंत्रिपदासाठी लॉबिंग सुरू असल्याचं दिसतंय. अनेक इच्छुक शिंदेंच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत. तर उद्या मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता आहे आणि शिवसेनेच्या यादीत अनपेक्षित बदल होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. नव्या चेहऱ्यांना प्राधान्य दिलं जाण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे आता शिवसेनेच्या नेत्यांकडून लॉबिंग सुरू असल्याचं दिसतंय. शिवसेनेचे प्रमुख Eknath Shinde यांच्या भेटीसाठी अनेक नेते दाखल होत आहेत. या संदर्भातली अधिकची अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडनं. कपिल, शिवसेनेच्या नेत्यांकडून लॉबिंग सुरू आहे, उद्या मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता आहे आणि त्याआधी मंत्रिपद आपल्याला मिळावं यासाठी नेते प्रयत्न करतायत, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच वर्षा निवासस्थानी उपमुख्यमंत्री Eknath शिंदेच्या निवासस्थानी आता सर्व जे इच्छुक मंत्रिमंडळामध्ये उमेदवार आहेत त्यांची लॉबिंग सुरू झालेली आहे. अनेक नेते हजेरी लावत आहेत. काल रात्री जवळपास 2 ते 3 वाजेपर्यंत ही लॉबिंग सुरू होती. अनेक मंत्रिमंडळात इच्छुक असणारे उमेदवार असतील, केसरकर असतील, तानाजी सावंत असतील, शिरसाट असतील, गोगावले असतील, हे असे अनेक मंत्रिपद इच्छुक उमेदवार वर्षा निवासस्थानी होते. त्यांच्या बैठका झालेल्या आहेत. ते आपल्या परीने समजवण्याचा प्रयत्न करतात, ज्यांना डिच्चू मिळणार आहेत असे असे जे मंत्री आहेत, माजी मंत्री, तेही पोचले होते आणि ते समजवून संजय राठोड असतील, त्याच्यानंतर दीपक केसरकर असतील, हेही समजवण्याचा प्रयत्न करत होते का आम्ही कशा प्रकारे काबील आहोत, आम्ही कशा प्रकारे येऊ शकतो. परंतु एकंदरीतच शिवसेनेने एक शिक्कामोर्तब केलेला आहे का नवीन चेहऱ्यांना यावेळी संधी देण्यात येणार आहे आणि जे महायुतीसाठी उपयुक्त नाहीत की महायुतीच्या बाबतीत ज्या त्यांनी अपशब्द वापरलेले आहेत किंवा काही कॉन्ट्रोवर्शियल पद्धतीने समोर आलेले आहेत, अशा जे मंत्री होते, माजी मंत्री, त्यांना डिच्चू देण्यात येणार आहेत आणि नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली. जास्तीत जास्त नवीन चेहरे देण्याच्या मानस शिवसेनेने केलेला आहे. त्यामुळे एकंदरीत एकीकडे लॉबिंग सुरू आहे, दुसरीकडे ShivSena नवीन चेहरा देण्याच्या विचारात आहे.
नक्कीच कपिल, तर नेते मंडळी जरी प्रयत्न करत असतील तरी जर नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाणार असेल तर नेमका कुणाचा पत्ता कट होणार याकडे लक्ष लागले. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.